हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमचा गणपतीजवळ प्रसाद आहे. किती रुपये देणार पेंडी? 30 ना? गाजर अर्धा. आणि काय सांगितलं? लसूण पाव, आलं पाव.
व्हिडिओ करते का?
<laughs>
कशाला? आणि
बघू आलं, बघूया.
हा, चांगले आहे.
मिरची सांगितली अर्धा.
किती अर्धा?
टोमॅटो घातले ना रे?
15,
हम्म.
आणि त्यांना सांग रे, 5, 10 काय सांग असं.
5. हे बघा, हे 50, टोमॅटो 30, 80,
50, 30.
100,
हे 50,
हम्म.
80, 100, 30,
130, हे 50, 180 आणि हे 50,
130, 180
हम्म.
230, हे 60 रुपये,
230 आणि 90,
200, 290.
एकूण किती आले?
340.
340. चार मोठे मोठे काढा आणि जाड काढा जरा. 100चे द्या, 100चे द्या. ती चांगली काढला.
एक तुम्हाला मी अशी.
अच्छा, ती बाई काढा ना.
कुठली ताई?
गावठीच आहेत ना हे?
गावठी 500 करायची.
हां. किती दिले? 100चे ना? लसूण कशी किलो?
पाव किलो 50.
बटाटे कशी किलो? हा, 1.5 किलो द्या.
50.
दीड बस, दीडच घाला. ही घाला, ही चांगली घाला.
बघू नको, खराब देते नाही तुमका. ही बघा कशी देते ती बघा.
हम्म.
ही घालू मोठी.
घाला तुम्ही. रुपेश उपीट खातोय. रुपाताई बसली आहे इथे. जेवणाची तयारी चालू आहे. वाटण वाटतंय. काकी काय खीर? आमच्याकडे आज पुलाव आहे, पुलाव. हा, पुलावची तयारी. तुकडा काजूगर आणू येते ना? हे वाट हा आणते. इथे साठी वरण.
वालीची भाजी, खीर.
मी आणले ती पेस्ट आलं लसूणची. काय?
भाज्या बारीक करते.
तुझे मला उंच बरी तो
सारखं बसतो तोंडा. तुमची पद्धत काय तुम्ही सांगा. मी टाकले नाही माझी पद्धत.
नको ना पुलाव. त्याच्यात पाणी घालायचं. गरम पाणी मोजून घालायचं. तमालपत्री बघू दे वय काय ते
जिरा घातलं तर नंतर
तालूक लागतले, कमी दिसतात.
खयचे असे घाल.
दारू आणला. मोठं
मोठो दारो भांड्यात बघ. ह्याचे आता 3 किलो भाजी बघले.
म्हणजे आधीच पाणी घालायचं, मग तांदूळ घालायचा.
हो हो. भाजी शिजवून होईल जरा.
हम्म हम्म.
पाणी बरा उकळायचा.
हम्म.
तर तोही मसालो घाल, पुलाव मसाला आतमध्ये सगळा उकळायचा.
नाही, आधी डावला धुवून घालते.
बटाटे.
हो येता. होय, होय.
किती घातलं?
3 किलो तीन.
तीन तीन.
ह्यो टोप रिकामी करून लागतो 2 किलो. मी टाक सांग, ह्यो टाक, टोप घासून घे, तुझा हात लागेल. पण टाक, मीठ टाक.
कोशिंबीरची. दुसरा पुलाव. ओ पुलाव झालो. शिल्प. पुलाव आणि हा दुसरा पुलाव.
आशा मामी.
चना मसाला. का आलं बोला. इकडे गणपतीच्या गोष्टी चालू आहे.
गप्पा गोष्टी चालू आहे.
हो.
त्यांनी आणले कसं इतक्यात ती कामाची नाहीत ना, बिनकामाची त्यांका पसंत नसतं.
हो.